अहो, हे पण ठेवा. आता कोणाला असेल मी बघते. ऐको अय्या, तू या आत ये ना.
नाही, आत नको. हे द्यायला आले मी. आमच्या राजूला तेवढं हे द्या. खूप थंडी आहे ना अमेरिकेला. देशील ना?
नक्की ये ना ग आत.
नाही नाही, ठीक आहे. Happy journey.
Thank you. घ्या धर्माधिकारी, अजून एक पार्सल. खरंच हो. अहो, आपण चाललोय अपर्णाच्या डिलिव्हरीसाठी. आता मला वाटतंय आपण या डिलिव्हरीच करायला चाललोय. जो येतोय तो पार्सल आणि सल्ला दोन्ही देऊन जातोय.
असं नाही, लोकांचं खूप प्रेम आहे ना आपल्यावर, म्हणून आपुलकीनं करतात असं. अरे पैशाची नसे ना का, लोकसंग्रहाची खूप मोठी संपत्ती कमावली आपण, त्याचा मला आनंदही आहे आणि समाधानही आहे. <laughs>
ते मात्र खरं आहे धर्माधिकारी. अहो, आपणही आपल्याला तिकीट पाठवलंय विमानाचं आणि आपण अमेरिकेला जातोय हे कळलंय ना, तेव्हापासून सगळ्या बायका मला काही ना काहीतरी सूचना करतायत मायन. काचेचं सामान घेऊन जाऊ नकोस, वजन जास्त होऊ देऊ नकोस, प्लास्टिक टाळ, हे कर ते कर. बापरे बापरे बापरे, मला तर असं वाटतंय कशाला करतोय आपण हा विमानाचा प्रवास.
खऱ्या खुऱ्या विमान प्रवासाची पै जिंकायचीच ठरवलं होतं पट्टीने बहुतेक. बघ ना, साधा चार चाकीचा हट्ट पुरवू शकलो नाही मी तिचा. बाबा टू व्हीलर पुरत नाही हो, घ्या ना चार चाकाची गाडी, असं रडवेल्या स्वरात म्हणायची.
आणि तुम्ही सुद्धा दर महिन्याला तिला कारचं स्वप्न दाखवायचं. तिला सांगायचात या महिन्याचा पगार झाला की डायरेक्ट कारच्या दुकानात. आणि मग तिला ह्या रंगीत रंगीत कागदी विमानातून जगभराचा प्रवास घडवून आणायचा.
चार भिंतींमध्ये अख्खं जग सामावायचं. एकेका भिंतीवर एक एक खंड, अक्षरशः असंख्य देश. जपान काय, ऑस्ट्रेलिया काय, आफ्रिका काय, अमेरिका काय, रशिया काय, इंग्लंड काय, होते नव्हते तेवढे सगळे देश तिच्या डोळ्यात दिसायचे मला. आणि माझा जीव मात्र तिच्या डोळ्यातला भाबडेपणा पाहून कासावीस व्हायचा. एकुलती एक लेक, पण सगळा हट्ट सोडून अचानक समजूतदार व्हायची.
कळत का नसेल तिला आपली परिस्थिती? वयानं लहान होती ती, समजूत अगदी मोठ्या माणसाची. अहो प्रसंगी तुमच्याशी तर अगदी तुमच्या आईसारखं बोलायची ती.
तर <laughs> मला म्हणायची, अहो बाबा हे स्कूटर टू व्हीलर आपल्याला लहान पडतं आता, माझे पाय चक्क जमिनीला लागतात, आणि त्याहीपेक्षा मला तुम्हाला कार चालवताना बघायचंय. मग मी तिला म्हणायचो, यस चिवताई, याच महिन्यात घेऊन टाकूया कार, की खुश. आनंद नुसता ओसंडून व्हायचा चेहऱ्यावर. मग घरी येऊन उत्साहात विमानं उडवत खेळायची, खेळता खेळता दमायची आणि झोपून जायची बिचारी.
कधी कधी वाटायचं म्हणावं तुम्हाला, चला जाऊया बँकेत, घेऊन टाकूया कर्ज, कर्जाचा हप्ता जाऊन जे पैसे उरतील त्यात भागवीन मी सगळं. आपली लेक लहानपणापासून गोष्टी मागायची, पण हट्ट म्हणून कधी केला नाही तिने.
आणि मी पगाराच्या दिवशी तिच्या भविष्यातल्या आनंदासाठी धडपड करत असायचो. आधी शिक्षण, मग लग्न, भविष्याचा विचार, ह्या सगळ्यात ती दोन चाकं जमवायचं राहिलं ते राहिलंच.
तिला कळत का नसेल आपले बाबा एवढे कष्ट करतायत, पैसे साठवतायत, ते त्यांच्या एकुलत्या एक लाडक्या लेकीसाठीच ना. माझे
हाय,
अगं बोल ग.
झाली सगळी तयारी? आणि वेळेत निघा. आणि आई, मला काय काय आणलंय तुम्ही ते सांग ना मला. वेर is my बाबू?
हा हाय बेटा, अगं इथेच आहे, बॅग भरतोय, तयारी करतोय.
बाबा, डोळ्याला काय झालंय तुमच्या?
ए काय काय नाही, छे.
आणि कशाला तुम्ही त्या टू व्हीलर वरनं फिरता? मला ना खरंच तुमचं काही कळत नाही. का त्या कारच्या दुकानात गेला होतात?
ए काय बाबांची चेष्टा करतेस ग? आई होणार आहेस ना तू आता?
अगं आई, खरंच तुमची मुलगी अजून त्या विमानाच्या प्रवासाच्या पैजेसाठी तेवढीच एक्साइटेड आहे. आणि येताना खूप सारे पेपर्स घेऊन या हा, रंगीबेरंगी, कारण आता दोन दोन पैजा लावावे लागतील. एक माझे बाबू म्हणून आणि दुसरी आजोबा म्हणून. त्यामुळे दोन बॉक्सेस.
मी आताही तेच करणार आहे बाळा, जे मी पंचवीस वर्ष करतोय. फरक एवढाच आहे की आता मी ते आजोबा म्हणून करणार आहे.
छोट्या छोट्या आनंदात आयुष्यभराची स्वप्न दडलेली असतात. Think pure, an initiative by P N G Jewellers.